अतिथीगण आदरणीय वासुदेव भालेकर साहेब चेरवली, क्रिकेटवरती अफाट प्रेम आणि धामणी म्हटलं तर मग त्यांचं खरं तर मैत्रीचं वातावरण असलेलं हे परिसर, या परिसरामध्ये अनेक सारी ज्यांच्या माध्यमातून आपण चांगली कामं बघितलेली आहेत, आपण त्यांना मदत करताना पाहिलेलं आहे या परिसरामध्ये. तर इथं आलेल्या आहेत आमचे अतिथीगण आदरणीय वासुदेव भालेकर साहेब यांचं आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक असं स्वागत करीत आहोत. तर आपण आज या स्पर्धेमध्ये वाजेपूर नाईटची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेचा लाईव्ह लॉट सेरेमनी करणार आहोत. त्यामुळे इथून जो सामना असणार आहे दहा मिनिटाचा ब्रेक असेल आणि त्याच्यानंतर लगेच सामना चालू होईल, याची देखील दखल घ्यायची आहे. सामना लगेच चालू होईल, परंतु संघांनी आतमध्ये इनॅक्शन मध्ये तयारी आपली करायची आहे. जाऊयात आपण लाईव्ह लॉटसाठी. Jai Charoba cricket club Wajepur three D group यांच्या माध्यमातून आपल्याला आयोजित केलेली रजनी स्पर्धा ग्रामस्थ मंडळ चषक दोन हजार चोवीस नाईट रजनी स्पर्धा पाहायला मिळाला आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपण प्रथम पारितोषिक पाहतो एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार रुपये, यथाक्रमे तृतीय, चतुर्थ आणि पंचम पारितोषिक पंचवीस हजार रुपये. पाच दिवसामध्ये रंगणारी ही नाईटची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये आपण मालिकावीरसाठी स्पोर्ट्स बाईक पाहतो, टू व्हीलर देऊन त्या खेळाडूला गौरवण्यात येणार आहे. उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज यांच्यासाठी पारितोषिक आहेत सायकल, सायकल देऊन आपण त्या खरं तर खेळाडूंचा गौरव बघणार आहोत. अगदी या स्पर्धेला आपण खूप मोठे मोठे सेलिब्रिटी सोहेल खान असेल, त्यानंतर टीम इंडियाचे आपण क्रिकेटपटू पाहतोय, माजी क्रिकेटपटू कर्नल साहेब एस दिलीप वेंगसकर, या सगळ्या मान्यवरांची सलमान खान देखील या स्पर्धेसाठी आपण पाहतोय, जे बॉलिवूडचे सिने कलाकार आहेत, या सगळ्यांचं आपण आगमन बघणार आहोत. आणि या स्पर्धेची देखील चर्चा राहिलेली आहे. आज लाईव्ह लॉट सेरेमनी आपण इथे साकार करत आहोत, सादर करत आहोत साखळी सोडत या स्पर्धेची, आणि ती साखळी सोडत आपल्याला पाहायला मिळेल. Jai Charoba cricket club Wajepur three D यांच्या माध्यमातून आयोजित केलेली ग्रामस्थ मंडळ दोन हजार चोवीस एक भव्य दिव्य अशी रजनी स्पर्धा. आमच्या सोबत आहेत आमच्या स्पर्धेचे शिल्पकार मारुती बसमा साहेब, धामणीचे आमचे कोंडा रेड्डी, या परिसराचा कायापालट ज्यांनी केला, या परिसरामध्ये नवनवीन संकल्पना ज्यांनी राबवल्या, तो हा चेहरा आपल्या स्क्रीनवरती आपण बघत आहोत. त्यांच्या खरं तर शुभ हस्ते आपण आणि इथे उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या स्पर्धेचा लाईव्ह लॉट सेरेमनी करणार आहोत. आपण जास्त वेळ न घेता, कारण की सामना देखील आपल्याला सुरू करायचा, इवन जास्त वेळ न घेता आपण पहिल्या दिवसाचा आपण इथे जो लाईव्ह लॉट्स आहे तो लाईव्ह लॉट्स साखळी सोडत ते आपण चिठ्ठ्या उडवू. सगळी पारदर्शकता असेल आणि पारदर्शकतेनं आपण लाईव्ह लॉट्स करणार आहोत. जो एकवीस तारखेचा पूल आहे जिथे बुधवारी आपण ती स्पर्धा बघणार आहोत. एकवीस तारखेला बुधवार ब गट असेल, त्या ब गटामधून दहा संघ खेळतील आणि दहा संघामधून पहिला जो संघ असेल पहिला सामना त्यांना लकी ड्रॉ मिळणार आहे, म्हणजे थेट तिसऱ्या फेरीमध्ये देखील प्रवेश असेल. परंतु वेळेवरती त्यांनी उपस्थित राहायचं. सातच्या आधी जर खेळलं तर बाय मिळेल, याची देखील दखल घ्या, नाहीतर मग हायेस्ट स्कोअरला आम्ही बाय देऊ. आणि आपण जो या स्पर्धेमधील पहिला सामना जो खेळला जाईल त्या पहिल्या सामन्याचा साखळी सोडत कुठले दोन संघ असतील आपल्यासोबत इथे जाहीर करतील, अर्थातच दोन चिठ्ठ्या उचलतील आणि ते उचलण्याचा मान आम्ही देतोय या आमच्या धामणीचे अतिथीगण या स्पर्धेचे शिल्पकार मारुती भस्मा साहेब आणि वासुदेव भालेकर साहेब या दोन मान्यवरांच्या शुभहस्ते आपण पहिला सामना बापदेव बापदेववाडी रोशनचा संघ आणि त्यांच्या अगेन्स्ट दोधानी. पहिला सामना बघा, बापदेववाडी वर्सेस दोधानी दोघांमध्ये असेल सामना. हा या स्पर्धेमधील पहिला सामना आहे. अगदी पारदर्शकता आहे बघा. या चिठ्ठ्या आहेत, या चिठ्ठ्या आम्ही इथे उडवतोय. इथून पुढील जो सामना आहे तो पुढील सामना आपण घेणार आहोत. तर हा सामना आम्ही घेण्यासाठी इथे इन्व्हाइट करतो आमचे अतिथीगण किरण डुमणा साहेब यांना मी इथे विनंती करतो की आपण इथे चिठ्ठ्या आपण उचलायच्यात. एक चिठ्ठी त्यांच्या माध्यमातून उचलली जाते आणि दुसरी चिठ्ठी उचलण्यासाठी आम्ही इथे विनंती करतो. सागवाडी गणेश दुसरा सामना असेल, त्यांच्या अगेन्स्ट विंधने, हे दोन संघ असतील, सागवाडी गणेश वर्सेस विंधने या दोन संघांना आपण पाहतोय. पहिल्या दिवसातील हा दुसरा सामना असेल सागवाडी आणि विंधने. त्यानंतर तिसरा जो सामना आहे तो सामना आणि त्या सामन्याची साखळी सोडत चिठ्ठी उचलण्यासाठी आम्ही इथे विनंती करतो मनोहरजी भस्मा साहेब यांच्या माध्यमातून एक आपण चिठ्ठी घेऊ आणि त्यासोबत पुढील जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी उचलण्यासाठी आम्ही बुधाजी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते ती चिठ्ठी आपण हेदुटणे जीवनचा संघ आणि भिंगार बी संदेश या दोघांमध्ये तिसरा सामना खेळवला जाईल. पहिल्या दिवसातील एकवीस दोन दोन हजार चोवीस चा लॉट आहे, ब गट असेल आणि ब गटामध्ये आपण बुधवारचे ते सामने पाहतोय. त्यानंतर पुढील चार चिठ्ठ्या आहेत, जयवंत बसमा साहेबांना मी विनंती करेन की आपण पुढील दोन चिठ्ठ्या आपण उचला आणि दोन चिठ्ठ्या आपण घ्या आणि पुढील दोन सामने आपण इथे जाहीर करणार आहोत. वासुदेव बालेकर साहेब आणि जयवंतजी बसमा साहेब, रानसिंग वर्सेस आदर्श कसूर, यस, या दोघांमध्ये रानसई देवा आणि आदर्श कसूर यांच्यामध्ये असेल सामना. या संघाने देखील वेळेवरती रिपोर्टिंग करायच्या. त्यानंतर दोन सामने आपल्याकडे उरलेले आहेत. आपण इथून घेऊयात शेवटचा चिठ्ठीचा आपण पाहतोय बोहनोली किशोरचा संघ आणि त्यांच्या अगेन्स्ट वाघाची वाडी अमोल यांच्यामध्ये शेवटचा अंतिम सामना असेल साखळी सोडतचा. आपण पाहतोय हा सामना आहे. हे पाच आजचे दिवसाचे लॉट्स होते. पहिला सामना जो आपल्याला पाहायला मिळेल बापदेववाडी वर्सेस धोदानी. दुसरा सामना आपण सागवाडी वर्सेस विंदने या दोन संघामध्ये पाहणार आहोत. तिसरा सामना आपण हेदुटणे वर्सेस भिंगार आणि चौथा सामना रानसई वर्सेस आदर्श कुसूर आणि त्यासोबत पाचवा सामना बोनोली वर्सेस वाघाचीवाडी अमोल या संघामध्ये सामना असेल साखळी सोडत. आपण इथे पाहतो हा लॉट्स आहे एकवीस दोन दोन हजार चोवीस चा ब गटातील हे सामने आहेत. त्यानंतर पुढील आपण जो लॉट्स आहे तो आपण अ गटातील लॉट्स पाहतो. अ गटातील लॉट्स आपण उडवणार आहोत. बावीस तारखेचा लॉट्स आहे. गुरुवारी हे सामने इथे कव्हर केले जातील. आम्ही दोन चिठ्ठ्या उचलण्यासाठी इथे विनंती करतोय. छोटे किट्स आलेत आमच्या आणि दोन चिठ्ठ्या आपल्यापर्यंत सांगतील. आमच्यासोबत आमचे या स्पर्धेचे शिल्पकार आमचे धनाजी दादा, येस, त्यांना आपण पाहतोय. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा खरं तर आपल्याला पाहायला मिळते, भरवण्यात येत आहे. तर सामना असेल वाघाचीवाडी अविनाश वर्सेस भिंगार, पहिला सामना वाघाचीवाडी अविनाश वर्सेस भिंगार. त्यानंतर पुढील सामना कोंबलवाडी मोहन आणि खांदा रामचा संघ या दोघांमध्ये होईल दुसऱ्या दिवसातील दुसरा पहिला फेरीतील दुसरा सामना. त्यानंतर या पुढील सामना असणारा जबरदस्त भस्मा आणि आमचे धनाजी पाटील साहेब याचा वडपे भिवंडीचा संघ आहे आणि माथेरान अजय यांच्यामध्ये सामना होईल तिसरा. सलगता हा सामना इथे पण आहे ना. येस, योगा योगा बदल्याच्या भावनेत एक संघ उतरेल. कोण सरस असेल, कोणाचा चांगला खेळ असेल ते जिंकतील. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ आपण. त्यानंतर मोपाडा प्रशांत आणि धारोला कवी, मोपाडा प्रशांत आणि धारोला कवी यांच्यामध्ये असेल सामना. बघा आमचे यंग डॅशिंग डायनामाइट जगन्नाथ भस्मा किलर स्माईल, या स्माईलला आगा आपण जर पाहिला तर धामणी सोबत या परिसराचे सगळ्यांची मनं जिंकलेले आहेत. त्यानंतर पुढील सामना आमचे शिमग्या शेठ आणि त्यांच्यासोबत राजेश साहेबांना विनंती करेन की आपण इथे हा लाईव्ह लॉट्स करायचा आहे. साखळी सोडतचा आपण जवळ चिट्टा घ्या दोन्ही.
निंबोडा श्रीराम आणि चाकण पप्पू या दोन संघामध्ये असेल सामना. चाकण पप्पू आणि निंबोडा श्रीराम. येस, हे सामने होते दुसऱ्या दिवसातील. गुरुवारचा हा लॉट्स आहे बावीस दोन दोन हजार चोवीसचा ए गटातील सामना आहे. पहिला सामना पहिला सामना वाघाचीवाडी वर्सेस भिंगार यांच्यामध्ये आहे. दुसरा सामना खांदा वर्सेस कोंबलवाडी, माथेरान वर्सेस वडपे तिसरा सामना. चौथा सामना मोहपाडा वर्सेस धारोला आणि निंबोडा आणि चाकण यांच्यामध्ये पाचवा सामना असणाऱ्या पहिल्या फेरीतील हा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे अ गटातील सामने आहेत. वेळेवरती सगळ्या संघांनी उपस्थित राहायचं आहे. जो लॉट्स आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल, याची देखील तुम्ही दखल घ्यायची आहे. त्यानंतर तिसरा जो सी पूल आहे तो सी पूल, त्या सी पूलचे सामने शुक्रवार दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीसचे साकी सोडतचे सामने आहेत. ती साकी सोडत आपण इथे करत आहोत. धामणी दीपक आणि त्यांच्यासोबत आहे तामसई राज. पहिला सामना सात वाजता रिपोर्टिंग करायच्या दोन्ही संघांनी. तिसऱ्या दिवसामध्ये शुक्रवारचा लॉट्स आहे. त्यानंतर दुसरा सामना आपण इथे कव्हर करू. तो सामना नाणेफेक आपण चिट्ट्यांसाठी जाऊ. जयवंतदादा भस्मा आणि त्यानंतर किरणजी ढुमना साहेब यास धामणीतील एक मोठं नाव वाघेरा बाळा आणि धामणी कशेले मेचकरवाडी, धामणी कशेले मेचकरवाडी कैलासचा संघ आहे, यांच्यामध्ये सामना होईल. हा दुसरा सामना आहे. त्यानंतर तिसऱ्या सामन्याची साकी सोडत आपण इथे करू. वारदोली जगदीशचा संघ आणि रानसई खोंड्याची वाडी जनार्दनचा संघ आहे, यांच्यामध्ये आपण पाहतोय जो आपल्याला तिसरा सामना पाहायला मिळेल. सी गटातील हे सामने आहेत. त्यानंतर पुढील जो गट आहे अर्थातच त्यांचा सामना आपण इथे पाहणार आहोत. आपण तो सामना पाहतोय कलोते रायती रमेश वर्सेस वरोसा अंकुश यांच्यामध्ये तो सामना असणार आहे. सामना सुरू करा आपण. स्कोरर आणि अंपायर आपण कंप्लीट करा. त्यानंतर शेवटचा अंतिम सामना बाकी आहे. तेवीस दोन दोन हजार चोवीसचा शुक्रवारचा गट आहे. वाजेपूर दिनेश आणि त्यांच्यासोबत एक्स वाय झेड एस संघ येणारा संघ असेल तिथे येणारा संघ आणि वाजेपूर दिनेश यांच्यामध्ये आपण सामना बघणार आहोत. त्यानंतर हा लॉट्स आहे आपला तेवीस दोन दोन हजार चोवीसचा सी पूल मधील सामन्यात अगदी तुमच्या समोर जाहीर करतो बघा. पहिला जो सामना आहे तो धामणी वर्सेस तामसई यांच्यामध्ये आहे. दुसरा सामना वाघेरा वर्सेस धामणी कशेळे, वारदोली वर्सेस रानसई तिसरा सामना आहे. चौथा सामना आपण पाहतोय कलोते वर्सेस वरवसे आणि वाजेपूर वर्सेस येणारा संघ हा पाचवा सामना असणार आहे सी गट. त्यानंतर डी गटाचे सामने असतील. शनिवारचा गट चोवीस दोन दोन हजार चोवीसचा गट असेल. नढाल वर्सेस कलोते मोकाशी, संजयचा संघ आहे नढाल आणि मोकाशी कलोते. हा पहिला सामना चोवीस ला रिपोर्टिंग सकाळ आपण संध्याकाळ सत्रामध्ये सात वाजता तुम्हाला रिपोर्टिंग करायची. त्यानंतर दुसरा सामना वरोसे मंगेश आणि हौशाची वाडी बबन हा दुसरा सामना आहे. चोवीस दोन दोन हजार चोवीसचा लॉट डी गट आणि डी गटामधील या सामन्यात. त्यानंतर तिसरा सामना त्याची साखी सोडत आपण करणार आहोत. मान्यवरांना विनंती करेन की आपण चिठ्ठ्या उचलायच्यात. तिसरा सामना आपल्या समोर आमचे जयवंतदादा भस्मा आणि चेरवली विश्वनाथ आणि दहीसर्ब अनिल हा सामना आहे. तिसरा सामना असेल डी गटामधील हा सामना. आणि त्यानंतर पुढील सामन्याचा आपण नक्कीच साखी सोडतचा कार्यक्रम करणार आहोत. चौथा सामना जो आहे दोन चिठ्ठ्या उचलण्यासाठी आपण मान्यवरांकडे जाऊ. तर साखी सोडत पाहायला मिळतं बेलवली अनिल आणि कल्ले मधुकर हे कॅप्टनची नाव आहेत. हे दोन संघ कल्ले वर्सेस भिलवले यांच्यामध्ये असेल सामना. भिलवले वर्सेस कल्ले दोघांमध्ये आहे सामना. हा चौथा सामना असेल शनिवारच्या गटामधील. आणि कोपरा कोपरी भरत आणि वाघेरा जोमा हा चौथा सामना. आपण पाचवा सामना बघणार आहोत. अंतिम सामना असेल चोवीस तारखेचा लॉट्स आहे. पहिला सामना जो आहे तो कलोते मोकाशी वर्सेस त्यांच्या अगेन्स्ट आपण ढढलला पाहणार आहोत. वरोसे मंगेश वर्सेस हौशाची वाडी, त्यानंतर दहीसरबी वर्सेस चेरवली आणि भिलवले वर्सेस कल्ले. शेवटचा सामना कोपरी वर्सेस वाघेला. तुमच्या समोर दाखवते बघा डी गट आहे. चोवीस दोन दोन हजार चोवीस चे हे सामने आहेत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा या संघांनी वेळेवरती रिपोर्टिंग करायची. जर वेळ आपण तिचं कटाक्षपणे पालन केलं नाही तर पेनल्टी बसेल याची देखील दखल घ्या. त्यानंतर शेवटचा एक अंतिम गट पाच दिवसामध्ये रंगणारी क्रिकेटची स्पर्धा रजनी स्पर्धा. पंचवीस दोन दोन हजार चोवीसचा रविवारचा ई गट आणि ई गटाचे सामने वाजा अनिल आणि पलसदरी पहिला सामना आहे. शेवटच्या दिवसामधील पहिला सामना. शेवटचा दिवस आहे, वेळेवरती येणं गरजेचंच आहे कारण की फिनाले त्याच दिवशी होणार आहे. त्यानंतर दुसरा सामना जो आहे तो आपण वारदोली भास्कर आणि गाडेश्वर संजय हा दुसरा सामना असेल रविवार ई गट. त्यानंतर यापुढील तिसरा सामना आहे त्याची साखी सोडत आपण इथे करणार आहोत. तिसरा सामना त्याची साखी सोडत गाडेश्वर जनार्दन आणि संजय नगर मयूर. संजय नगर मयूर कॅप्टन आहेत आणि जनार्दन कॅप्टन आहेत. दोघांना एकमेकांच्या विरोधात खेळायचा आहे, रणनीत्या करा. चौथा सामना आपण आता इथून पुढे त्याचा साखळी सोडत करू. हा तिसरा सामना होता. पहिला सामना वाजे आणि पलदरी पलसदरी येस वारदोली वर्सेस वाजे. पुन्हा एकदा वाघाचीवाडी अशोक आणि धोदानी श्रीपत हे संघ असतील एकमेकांच्या विरोधात. चौथा सामना खेळतील पंचवीस तारखेला. त्यानंतर शेवटचा एक सामना आपण पहिल्या फेरीतील पाहतो.
किरण ढुमना साहेब आणि आपण आमच्या स्पर्धेचे शिल्पकार धनाजी दादा पाटील, हरिग्राम बाबू आणि धामणी जयवंत. धामणीचं नाव शेवटला आलं बघा, धामणीचं नाव शेवटला आलं. आणि हे होते साकी सोडत. पंचवीसचा लॉट तुमच्या समोर इथे दाखवतोय. वाजे अनिल वर्सेस पलसदरी, वारदोली वर्सेस वाजे दुसरा सामना, संजय नगर वर्सेस गाडेश्वर, त्यानंतर दोदानी वर्सेस वाघाचीवाडी आणि हरिग्राम वर्सेस धामणी असा पंचवीस तारखेचा ई गटाचा लॉट्स आहे. Thank you. अगदी छान अशी स्पर्धा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा अनाउन्समेंट करेन, जय चरोबा क्रिकेट संघ वाजेपूर थ्री डी ग्रुप यांच्या माध्यमातून ग्रामस्थ मंडळ चषक आयोजकांना देखील खूप खूप आपण शुभेच्छा देऊयात.